नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर आज दुपारपासून जे काही पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे, हेक्टरी आठ हजार सहाशे रुपये तर आज या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर जिल्ह्यानुसार याद्यासुद्धा आलेल्या आहेत, तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शॉर्टपर्यंत बघा. तर यादी इथं जे काही आलेली आहे तर तुम्ही इथं बघू शकता, जे की मी इथं थोडी इन्फॉर्मेशन इथं प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. तर खरीप व रब्बी जे की दोन हजार चोवीस आणि पंचवीस हंगामातील जे की सर्वेसाठी जे काही मुलं आलेले आहेत, त्याचप्रमाणे जे की इथं पंचनामे झालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती जमा करण्यात आलेली आहे. तर मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, जे की शेतकऱ्यांच्या नावानुसार व गावानुसार यादी इथं आलेली आहे. जर तुम्हाला यादी पाहायची असेल तर तुम्हाला इथं पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही कोणत्याही ब्राउझरमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता. त्यानंतर कोणत्या शेतकऱ्याला किती पीक विमा आतापर्यंत जमा झालेला आहे, रब्बी पीक विमासुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला रब्बी पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या तर इथे आल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ऑनलाईन तक्रार नोंदवून घ्या. तर क्रॉप लॉस जे काही रिपोर्ट आहे यावरती ज्या तुम्हाला क्लिक करून तुम्ही तुमच्या या हेल्पलाईन नंबरला कॉल करून जे आहे ज्या ज्या नंबरवरून तुम्ही पीक विमा भरलेला आहे तर त्यांना पावती नंबर द्यायचा आहे किंवा crop इन्शुरन्सची ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही तुमची जे काही ऑनलाईन तक्रार आहे तिथून नोंदवायची आहे, तरच तुमच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विमा मिळालेला नसेल तर भरपूर जिल्ह्यांमध्ये रब्बी पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेला आहे. तर सर्वात पहिले इथं आपण रब्बी जे सिलेक्ट केलेलं आहे, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा जमा झालेला नसेल तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं आपण इयर दोन हजार चोवीस सिलेक्ट केलेला आहे रब्बी. त्यानंतर आपण ज्या शेतकऱ्यांनी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फॉर्म भरलेला असेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी सी एस सीच्या मार्फत भरलेला असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी आणि crop insurance करणे अनिवार्य आहे. जर तुम्ही crop insurance म्हणजे ऑनलाईन तक्रार नोंदवली नाही, त्याचप्रमाणे ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला भरपाईची रक्कम कोणतीच इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. त्याचप्रमाणे जे काही crop insurance म्हणजे ऑनलाईन तक्रार तुम्हाला नोंदवायची आहे तर ते कशा प्रकारे नोंदवायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आप आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसाल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता महाराष्ट्र, त्यानंतर रब्बी, त्यानंतर दोन हजार तेवीस. तर शेतकरी बांधवांनो, तर इथं तुम्हाला सांगण्यात येते की इथून तुम्ही जे आहे इथं बघू शकता जे काही पीक विमा जमा झालेला आहे. तर एस सी कास्टमधले किती आहे, ओ बी सी, जनरल, त्यानंतर किती क्षेत्र जास्ती असणारे आहेत, त्यानंतर पात्र शेतकरी कोणते आहेत व कोणत्या जिल्ह्यात इथं क्लेम टोटल क्लेम पेड झालेला आहे. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये अधिकही बाकी आहे. तर इथं तुम्ही बघू शकता इथं झिरो आहे, म्हणजे या जिल्ह्यात जमा झालेला नाही. त्यानंतर नऊशे पाच, तर या जिल्ह्यात नऊशे पाच शेतकऱ्यांना मिळालेला आहे.
त्यानंतर दोनशे शहाण्णव, त्यानंतर इथं झिरो आहे, झिरो आहे, झिरो आहे. त्यानंतर इथं एका शेतकऱ्याला मिळालेला आहे. तर कोणत्या गड गडचिरोलीमध्ये? तर यामध्ये जे काही जिल्हे आहे तर यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर यवतमाळमध्ये आपण बत्तीस नंबरला बघूया किती जणांच्या खात्यात जमा झालेल्या आहे. तर एक हजार एकशे सतरा जणांच्या झालेल्या आहे. त्यानंतर वाशिममध्ये जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात झाल्या आहे एकशे नव्वद. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं झिरो झिरो दिसत आहे, म्हणजे या दोन तीन सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर या या जिल्ह्यांमध्ये जे काही पेड इथं झालेला नाही. त्यानंतर सर्वात जास्ती जे आहे तीन हजार पाचशे तेहतीस हे कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा झालेलं आहे? तर हे परभणीमध्ये सर्वात जास्ती जे काही रब्बी पीक विमा इथं जमा झालेला आहे. त्यानंतर इथं पाच हजार नव्वद पाच हजार नव्वद कोणत्या जालनामध्ये झालेलं आहे. त्यानंतर इथं जे काही सर्वात जास्ती जे आहे इथं जालन्यामध्येच पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर अमाऊंट आतापर्यंत कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचलेली आहे व तुम्हाला या रब्बी पीक विम्याची भरपाई तुमच्या बँक खात्यात जमा झाली की नाही. त्याचप्रमाणे इथून खरीप पीक विमासुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर खरीप पीक विमासुद्धा इथून चेक करू शकता की तुमच्या जे काही जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत किती शेतकऱ्यांना इथं मिळालेलं आहे. तर पंचेचाळीस हजार सोळा, अठरा हजार, तर सर्वात जास्ती जे काही पीक विमा इथं अठरा हजार, इथं चौवेचाळीस हजार, एकोणतीस हजार, एक्केचाळीस हजार. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही सर्वात जास्ती जे काही इथं चौवेचाळीस हजारमध्ये जे काही आता कोणता जिल्हा आहे ते आपण पाहणार आहे. नांदेड, सर्वात जास्ती नांदेड जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विमा आहे तिथं सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा झालेला आहे. एक नंबरचा जिल्ह्यामध्ये अहमदनगर सर्वात जास्ती जे आहे पंचेचाळीस हजार सोळा, जे की इथं अमाऊंट जे आहे टोटल अमाऊंट बेनिफिशरी फार्मर्स इथं टोटल तीन लाख सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार तीनशे एकतीस आतापर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्यामध्ये जे काही दुसरा जे जिल्हा येते त्यामध्ये अकोला, अकोल्यामध्ये एक लाख एकाहत्तर हजार एकशे सत्तावन्न, त्यानंतर इथं तीन लाख एक्केचाळीस. तर अशा प्रकारे जे की पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात आलेला आहे व तुमच्या बँक खात्यात याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे इथून ज्या तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, तर ते कशा प्रकारे क चेक करायचं आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे ई पीक पाहणी आणि crop insurance करणे आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्ही तक्रार नोंदवलेली नाही तर तुम्हाला भरपाई त्याचप्रमाणे पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची तक्रार नोंदवून घ्या. त्यानंतर इथून फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही लॉग इन फॉर फार्मर यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर कॅप्चर टाकून रिक्वेस्ट ओ टी पी केल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता की टोटल क्लेम पेड किती दाखवत आहे.
तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नसेल, रिपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही क्रॉप लॉस स्टेटस यावर ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची पीक विम्याची तक्रार नोंदवू शकता. तक्रार नोंदवल्यानंतर तुम्हाला जे आहे बहात्तर तासाच्या तुमचा जो काही जे काही नंबर दिलेला आहे त्यावरती तुमची तक्रार इथं रजिस्ट्रेट होईल. त्यानंतरच तुम्हाला पीक विम्याची भरपाई, त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, त्याचप्रमाणे रब्बी गहू, हरभरा तर अशा पिकाचे जर नुकसान झालेलं असेल तर तुमच्या बँक खात्यात भरपाईची रक्कम जी जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.